नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर अंतर्गत एक नवीन सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट ड मधील एकूण 680 पदांचा समावेश आहे. तर ही सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्यामध्ये नेमकी कोणकोणत्या प्रकारचे पदांची भरती होत आहे, त्यांना लागणारी पात्रता, अभ्यासक्रम, परीक्षा स्वरूप अशा सर्व बाबींची माहिती आपण येथे सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा, एक चांगली सुवर्णसंधी तुम्हाला येथे मिळत आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, गट ड मधील विविध पदांचा इथे पदभरती होणार आहे. तर एक्झॅक्ट आता कोणकोणती पदे आहेत तर लक्षात घ्या, विविध प्रकारची पदे आहेत, त्या सर्वांसाठी लागणारी पात्रता ही मात्र एकच आहे. पात्रतेसंदर्भात आपण माहिती पुढे पाहूया. तर लक्षात घ्या, जे काही संवर्ग आहेत म्हणजेच कोणकोणते पदे आहेत त्या संदर्भात माहिती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर पदाची माहिती घेऊ शकता. त्यानंतर पहा, जे विभाग आहेत म्हणजे नागपूर जिल्ह्यातील जे काही शासकीय वैद्यकीय, दंत, आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित जे रुग्णालय आहे त्यांमध्ये पदांचे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये डिवायडेशन करण्यात आलेले आहे. तर त्याची सुद्धा माहिती आपण वेगळ्या PDFमध्ये अपलोड केलेली आहे, ती तुम्ही तिथून पाहून घेऊ शकता. मात्र जाहिरात ही नागपूर जिल्ह्याअंतर्गतच आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर वेतन श्रेणी पाहिली तर 15,000 ते 47,600 असं वेतन श्रेणी मिळणार आहे. एकूण 680 पदांकरता ही पदभरती आहे मित्रांनो. त्यानंतर आरक्षणासंदर्भात सविस्तर येथे माहिती दिलेली आहे, ते आपण नंतर PDF upload करूया, त्यामध्ये तुम्ही पाहून घेऊ शकता. पात्रतेसंदर्भात जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, पात्रता म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी पास जर असाल तर तुम्ही येथे अप्लाय करण्यासाठी पात्र ठरणार आहात. सोबत मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे अशी सूचना येथे देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा पाहिली तर मिनिमम 18 ते मॅक्झिमम 35 आणि मागासवर्गीय उमेदवारांकरता 45 वर्षापर्यंत सूट राहणार आहे. तर आरक्षण निहाय जी काही वयोमर्यादा आहे ती तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर पहा, जे परीक्षेचं स्वरूप आहे लक्षात घ्या, एकूण 100 प्रश्नांकरता आपली एक्झाम आहे, त्यासाठी 200 गुण आहेत, ज्यामध्ये मराठीसाठी 25, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित यासाठी प्रत्येकी 25 प्रश्न आणि त्यासाठी 50 गुण अशा स्वरूपामध्ये CBT म्हणजेच कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईनरित्या होणार आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. आणि यासाठी सोडवायचा जो कालावधी आहे तो 2 तासांचा म्हणजे 120 मिनिटांचा देण्यात आलेला आहे. परीक्षा शुल्काचा जर विचार केला तर लक्षात घ्या, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये अशी फीस स्ट्रक्चर देण्यात आलेली आहे, जे की तुम्हाला ऑनलाईनरित्या फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात केव्हापासून होणार आहे लक्षात घ्या, 30 डिसेंबरपासून ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि अंतिम कालावधी हा 20 जानेवारीचा देण्यात आलेला आहे.
त्याची लिंक तुम्हाला इथे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, त्यातून तुम्ही ऑनलाईनरित्या डायरेक्ट अर्ज करू शकता. अशा पद्धतीचं आहे. मित्रांनो, आपण एक वेगळी PDF upload केलेली आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती, तिथून तुम्हाला सविस्तर अभ्यासक्रमसुद्धा पाहता येणार आहे. ठीक आहे, तर सविस्तर अभ्यासक्रम आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपलोड केलेला आहे. तिथे तुम्हाला सविस्तर प्रत्येक विभागामध्ये जागा कशा आहेत, अभ्यासक्रम काय आहे, हे सर्व माहिती मिळून जाईल. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची माहिती तुम्हाला मिळत असते. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.